श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे बोय माशाचे कालवण. याला कोण अंशी पण म्हणतात. तर मी मार्केटमधनं आणलेली आहे. आता मी ती साफ करून घेते आणि मग मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर आपण ह्याची कालवण पण करणार आहोत आणि फ्राय पण करणार आहोत. आता बोय माशाचं कालवण करण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर बोय मासे मला साफ करायचे आहेत, त्याच्या आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. आलं लसूण आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी दोन टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले, दोन टेबलस्पून लाल तिखट मसाला घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, वाटण घेतले इथे मी ओल्या नारळाचं, आपलं ओला नारळ असतो त्याचं अर्ध्या वाटीचं नारळ वाटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या आहेत, चार मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, असं त्याचं वाटण करून घेतलं मिक्सरला. आणि हे तांदळाची पिठी आहे एक टेबलस्पून आणि कोथिंबीर, आणि हा चिंचेचा कोळ मी काढून घेतलेला आहे. एवढी एवढी चिंच घ्यायची, जसं आपल्याला आंबट हवे त्याप्रमाणे चिंच घ्यायची. जर कमी आंबट असेल तर कमी घ्यायची, जास्ती कोणाला आंबट आव आवडत असेल त्यांनी घ्या जास्ती. तर मी एवढी एवढी घेतलेली आहे, ती बस होते. तर हे बघा, हे बोय मासे मी साफ करून घेतले आहेत आणि कापून वगैरे घेतलेले आहेत. आता हे मला अख्खेच तळायचे आहेत, त्यामुळे मी असे अख्खे म्हणजे डोकं वगैरे काढून असं कट वगैरे देऊन मी साफ करून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तीन बोय माशाची मी कढी करणार आहे कालवण. हे डोके अशी काढल्या कालवणात टाकणार आहे आणि हे शेपट, हे बघा अशी मस्त गाबोळी पण आहे त्याच्यामध्ये असं. आता मी याचे याचे हे फ्राय करणार आहेत हे अख्खे आणि हे कालवण करणार आहे. आता सर्वप्रथम आपण या तळायच्या फ्राय करायच्या मच्छीला मीठ मसाला सर्व लावून घेऊ. तर आपल्याला तळासाठी मच्छीला हे मी आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे दोन टेबलस्पून, हळद पावडर अर्धा टेबलस्पून, एक टेबलस्पून घरचा मसाला घेतलेला आहे लाल तिखट, कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ, आणि तळताना तेल लागणार आहे ते आपण ते नंतर घेऊ. तर आता आपण मच्छीला सर्व मीठ मसाला लावून घेऊ. आता इथे मी हळद पावडर टाकलेली आहे, अर्धा टेबलस्पून हळ हळद पावडर टाकले, एक टेबलस्पून मसाला टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि आलं लसूणची पेस्ट ही टाकायची. आणि आता आपण हे चांगलं असं त्याला मच्छीला सर्व मीठ मसाला लावून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मीठ मसाला, आलं लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर सर्व लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत हे जरा मुरत ठेवू, तोपर्यंत आपण कालवण कालवण करून घेऊ बोय माशाचं. ही मच्छी खूप पथ्थाळू असते, म्हणजे पथ्यासाठी चांगली असते, वातोळ नसते, तर चांगली असते ती खाण्यासाठी. तर आपण आता कढीची तयारी करू. बघा, मी ते आता टोप तापत ठेवलेलं आहे, गॅस चालू करून आता आपण तेल घालून घेऊ. गॅसची फ्लेम वाढवली, बारीक होती. आता आपल्याला याच्यात आलं लसूण घालायचं. हे आलं लसूण घालून घेऊ. आलं लसूण थोडंसं असं परतायचं. हळद पावडर टाकून घेऊ, मसाला टाकूया. आता गॅसची फ्लेम बारीक करू, आता मसाला करपेल, लसूण करपेल. आता हे चांगलं असं फ्राय झालं का आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं. आता हे वाटण पण चांगलं फ्राय करायचं. आता गॅसची फ्लेम वाढवायची आणि हे वाटण चांगलं असं मसाल्यावर फ्राय करून घ्यायचं. आपले आता ते फ्राय करायची मच्छी सर्व लावून मीठ मसाला लावून ठेवले चांगलं त्याला, तोपर्यंत ते चांगले मुरतील ते त्याच्यामध्ये मसाले. हे बघा, आता असं आपण वाटण मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. तर जरा गॅसची फ्लेम बारीक करू. आता आपण हे जे तांदळाची पिठी घेतली ती चिंचेचा मी कोळ हा काढून घेतला आहे, त्याच्यात ही तांदळाची पिठी घातलेली आहे आणि ही तांदळाची पिठी अशी मिक्स करून घ्यायची. हे चिंचेच्या कोळमध्येच टाकायची तांदळाची पिठी, मिक्स करून घ्यायची आणि मग हे चिंचेचं कोळ आपण हा पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम परत वाढवूया. आता आपल्याला याच्यामध्ये अजून पाणी घालायचे, कारण कढी जाड एकदम एवढी जाड नको आहे. आपण याच्यात थोडासा पाणी घालून घेऊ. आपण याच्यात थोडासा पाणी घालून घेऊ. हे वाटणाचं भांडं होतं, जशी तुम्हाला पातळ जाड हवी तशी तुम्ही करू शकता. आता आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ.
आता कढीला उकळा आला का आपण ती मच्छी सोडून देऊ. बघा आपल्या कढीला मस्त उकाळा आलेला आहे आणि मी चाखून पण बघितले, मीठ वगैरे बरोबर आहे, आंबट वगैरे सगळं बरोबर आहे. हे बघा थोडासा पाणी मी टाकलेलं आहे अजून, कारण एकदम जाड पण नाही आम्हाला आवडत आणि एकदम पातळ पण नाही आवडत. ते परफेक्ट झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू याच्यात. आता आपण ही मच्छी सोडून घेऊ त्याच्यामध्ये. आता ही जी कढीत टाकायची मच्छी होती आपली, ही आता मी टाकून घेते. हे बघा आता कढीला हलकासा उकाळा आला ना का आपण बंद करू. हे बघा आता आपल्या कढीला हलकासा उकाळा आलेला आहे. आता आपली झालेली आहे, आता लगेच बंद करायची, नाही तर मग ते म मच्छी ती मोडते. हे बघा मस्त हे झालेली आहे, जास्ती हे नाही उकळायची नाही तर मोडते ती. हे बघा मस्त झालेली आपली बोई माशाची आणि एक नंबर चवीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एक नंबर झालेली आहे. अशी वरून कोथिंबीर टाकले, खूप छान लागते ही बोई माशाची कालवण. आणि पथ्थाळू असते, म्हणजे बाळंतिणीला पण जर खायची मच्छीची चव आली तर तुम्ही ही मच्छी देऊ शकता तिला, कोकम टाकून, चिंच नाही टाकायचा, कोकम टाकून देऊ शकता हळदीची करून. चला आता आपण फ्राय करायसाठी घेऊ. आपली कढी झालेली आहे तर आपण मच्छी फ्राय करायला घेऊ. बघा आता मी गॅस चालू करून फ्राय पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून. आता आपलं तेल चांगलं तापून द्यायचं. तेल चांगलं तापलं ना का मग आपली मच्छी चिटकत नाही. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करू. तेल तापलं तर गॅसची फ्लेम बारीक करायची. आता आपण ही मच्छी जी आहे ती तळायला टाकूया. अशी आपण ही मच्छी टाकून घेतली आहे. मसाला बिसाला लावायचा असा दिलेला असा. आता गॅसची फ्लेम वाढवायची, बारीक नाही ठेवायची, म्हणजे मीडियम टू हायवरती ठेवायची. आणि आता आपण ही मस्त चांगली फ्राय करून घेऊया मच्छी. थोड्या वेळाने आपण उलटूया. बघा आता आपण बघूया आपली मच्छी फ्राय झाली का, खालून झाले ती बघ झालेली आहे. तर आपण ही सगळ्या फिरून घेऊ.
याला खवलं खूप असतात, खवलं साफ काढून घ्यायचे, नाही तर मग खवलं तोंडामध्ये येतात. खवलं साफ काढून घ्यायचे, पाण्यामध्ये ठेवून द्यायचं का ते निघतात खवलं, आणि सर्व काढायचे हाताने. आता आपण दुसऱ्या साईडून फ्राय करून घेऊ चांगले.
बघा आपली तळलेली मच्छी झालेली आहे, छान फ्राय झालेली आहे बघा खूपच. तर आता आपण ती काढून घेऊया. बघा अशा प्रकारे खाण्यासाठी आपली बोय माशाची मच्छी फ्राय. आता आपण कढी हे करू काढून घेऊ. बघा आता आपण कढी काढून घेऊया.
अशी मस्त कढी आहे, कढी पण खूप छान झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि पथ्थाची मच्छी आहे, म्हणजे नडणारी नाही आहे. म्हणजे काही मच्छी अशी वातूळ असते ना, तर ही वातूळ नाही आहे. बागडा कसा वातूळ असतो. हे बघा आपली बोय माशाची कढी तयार आहे. प्रकारे खाण्यासाठी बोय माशाचं कालवण नक्की ट्राय करा, खूप छान लागते. अशा प्रकारे बोय माशाची मच्छी फ्राय नक्की ट्राय करा. हे बघा अशा प्रकारे गरमागरम भाताबरोबर मस्तपैकी आंबट कढी बोय माशाची आणि मच्छी फ्राय आणि कांदा, खूप छान मस्त, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.